नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग खूप सॉलिड दाखवलेला आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण बघितलं की राजेशची एंट्री ह्या अर्णवच्या घरात झालेली असते, त्यामुळे ईश्वरी बेशुद्ध पडते आणि त्यानंतर ईश्वरीच्या रूममधनं मात्र अंजली खाली येते आणि अर्णव चिंतेत बसलेला असतो. तेवढ्यात अंजली त्याला म्हणते की, अर्णव म्हणतो हम्म. अंजली म्हणते काय झालंय तुला, कसलं टेन्शन आलंय का, काय लपवतोयस माझ्यापासून? अर्णव म्हणतो नाही नाही, असं काही लपवण्यासारखं असं काही नाहीये, काळजी वाटते बाकी काही नाही. अंजली म्हणते नको काळजी करू. अंजली म्हणते की तुमचं लग्न कुठल्याही परिस्थितीत झालं असलं तरी तुमचा संसार खूप सुखाचा होणार आहे, अगदी आमच्यासारखा. आणि प्रेक्षकांनो, हे ऐकून अर्णवला माहीतच असतं की काय आहे ते, पण मग तरी तो ऐकून घेतो. आणि अंजली हसून म्हणते की खरंच बिचारीला काय माहिती. अंजली म्हणते की हळूहळू ईश्वरी घेईल तुला समजून, तुमच्यातले सगळे गैरसमज दूर होतील बघ. अंजली म्हणते की बरं मला सांग, कुठल्या गोष्टीचा शॉक घेतलाय रे तिने? प्रेक्षकांनो, अर्णव घाबरतो आणि म्हणतो की शॉक, त्याला माहीतच असतं की काय शॉक घेतला आहे तिने. अर्णवला आठवतं की जेव्हा राकेश आलेला असतो तेव्हा अंजली काय म्हणते की काय हो, किती वाट बघायला लावली मला, आणि हे आज असे अचानक कसे काय आला? राजेश म्हणतो की सरप्राईज राणी सरकार. आणि ईश्वरीला हे माहीतच नसतो आणि याच गोष्टीचा टेन्शन तिने घेतलेलं असतं, त्यामुळे ती बेशुद्ध पडलेली असते, हे अर्णवला माहीत असतं प्रेक्षकांनो, आणि तेच त्यांनी इथे व्हिज्युअलाइजही करून दाखवलेलं आहे. अर्णव म्हणतो की शॉक नाही ताई, धुराचा त्रास झाला असेल तिला. अंजली म्हणते की डॉक्टर म्हणाले कुठल्या तरी गोष्टीचा शॉक घेतलाय तिने म्हणून ती बेशुद्ध पडली. अंजली म्हणते की चक्कर येण्याआधी छान नाचत होती रे ती, मग अचानक काय झालं? अर्णव म्हणतो की एक्झर्शन वगैरे झालं असेल तिला. अंजली म्हणते की तू काही लपवतोयस, तुला काही सांगायचं आहे का मला? आणि प्रेक्षकांनो, अर्णवला आठवतं की राजेश काय बोलतो ते, मी इथे अंजलीचा नवरा आणि तिथे ईश्वरीचा नवरा म्हणून दोन्हीही संसार सुखाने करेल. अर्णव म्हणतो की हो सांगायचंय. आणि अर्णव म्हणतो की हो, तू स्वतःची काळजी घे आणि बाळाचीही काळजी घे, बाकी सगळी काळजी घ्यायला मी आहे. यावर प्रेक्षकांनो अंजली हसते आणि म्हणते, अर्णव म्हणतो की हे स्माईल आहेत ना, हे कायम तुझ्या चेहऱ्यावर असू दे. आणि अर्णवही थोडंसं रिलॅक्स होण्याचा प्रयत्न करतो आणि हसतो. तेवढ्यात अंजली म्हणते की हे स्माईलही कायम तुझ्या चेहऱ्यावर असंच असू दे. अंजली म्हणते मग बघ तुझ्या बायकोला कसं पटकन बरं वाटतं की नाही. अंजली म्हणते खरं सांग मला चिंटू, तुला आधीपासून आवडत होती ना ती, मला नाही सांगितलंस फक्त.
अर्णव म्हणतो की ताई गुड नाईट, जा जाऊन झोप. अंजली हसते आणि म्हणते की मला माहिती असतं सगळं, आणि ती तिथून उठून आपल्या रूममध्ये निघून जाते. आणि अर्णव ती गेल्यानंतर मनोमन म्हणतो की तुला काहीच सांगू शकत नाही मी ताई, कारण मलाही तुझ्या ह्या चेहऱ्यावरच्या स्माइलची काळजी आहे. तुला हे सगळं कळलं तर किती मोठा शॉक बसणार आहे तुला, माहीत आहे मला. काय मदत मागू मी तुझ्याकडनं. आणि प्रेक्षकांनो इकडे मामा मामीचा सीन दाखवलेला आहे. आपण बघितलंच की मामीला यांच्या चेहऱ्यावरनं काहीतरी डाऊट येतोच आणि ती आता बरोबर मामाला कात्रीत पकडते हा प्रेक्षकांनो. आणि मामा इकडे विचार करत असतात, तेवढ्यात मामी म्हणतात काय हो एक विचारू, अगदी खरं खरं सांगाल. आणि इकडे मामा हसत असतात प्रेक्षकांनो. मामा म्हणतात मी नाही म्हटलं तरी विचारायची थांबणार आहेस तू. मामी म्हणते की अगदी बरोबर ओळखलं, आज जावई बापूंनी अचानक येऊन सगळ्यांना असं छान सरप्राईज दिलं. पण तेवढ्यात मामा म्हणतात की पण काय? मामा म्हणतात सरप्राईज होतच की, इतक्या दिवसांनी परत आलेस ते, पण तुमच्या आणि अर्णवच्या चेहऱ्यावर असा आनंद नाही दिसला मला, असं मामी बोलते हा प्रेक्षकांनो मामांना. मला उलट टेन्शनमध्ये दिसला तुम्ही दोघं. मामा म्हणतात की असं काही नाहीये. मामी म्हणते असं नाही, असं कसं, मी बघितलं ना किती घाईघाईत आला तुम्ही आणि चेहऱ्यावरती एवढं मोठं टेन्शन. जावई बापूंना बघून अगदी भूत बघितल्यासारखे चेहरे झाले होते तुमच्या दोघांचे. इकडे प्रेक्षकांनो मामा तिचा डाऊट क्लिअर होण्यासाठी वेगळाच विषय काढतात आणि म्हणतात तुझी अक्कल एकदम घोड्यासारखे धावत असते वल्लरी, मी तरी काय करणार, ईश्वरी बेशुद्ध पडली नव्हती का म्हणून धावत आलो होतो आम्ही. वल्लरी म्हणते हो बावळट वाटली चेहऱ्यावरून, ईश्वरी बेशुद्ध पडायच्या आधीच तुम्ही दोघे तिथे होता आणि घरात एखादं मोठं संकट आल्यासारखे तुमचे चेहरे झाले होते. वल्लरी विचारती कारण काय आहे? मामा म्हणतात कारण नाही, गैरसमज. हा निव्वळ तुझा गैरसमज आहे. घरातला बायकांचा कार्यक्रम सुरू असताना अचानक अचानक बाहेर कोणीतरी आल्यानंतर जी काळजी चेहऱ्यावरती दिसायला हवी ती आणि तेवढीच चेहऱ्यावरती दिसत होती. प्रेक्षकांना मामी हे काय ऐकून घेत नाही आणि मामा म्हणता ह्या अशा तुझ्या अचाट कल्पनांना माझा साष्टांग नमस्कार बर का. आणि मामा म्हणतात अगं हे काय पाणी नाहीच ठेवलंस तू, थांब मी पाणी घेऊन आलोच. आणि मामा प्रेक्षकांना तिथून निघून जातात. वल्लरी म्हणते की किती लपवण्याचा प्रयत्न करताय हो, पण माझ्या नजरेतून कधीच आणि काहीच सुटत नाही. जितकं तुम्ही सत्य लपवण्याचा प्रयत्न कराल ना तितकीच मी त्या गोष्टीच्या मागे लागणार आणि कधी ना कधी तर सत्य उजेडात येणारच आणि येणारं सत्याचं स्वागत ही वल्लरी दणक्यात करणार. आणि वल्लरीचा famous dialogue that is that. आणि प्रेक्षकांनो इकडे अर्णव मात्र त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि ती त्या अर्णव तिला बघतो तर ती झोपेल असते आणि आल्यानंतर तो त्याचा कोट आणि त्याची वॉच काढून ती बेडवर जाऊन बसतो. आणि प्रेक्षकांनो, तिला बघता बघताच अर्णव तिथे झोपी जातो. आणि प्रेक्षकांनो, तेवढ्या त्याला असं समजतं की ईश्वरी जागी होते आणि तोही जागा होतो. इथे दाखवलेले आहेत की दोघेही जागे होतात झोपेतनं. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी थोडी घाबरूनच जागी होते आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर, आणि तिला हात लावून म्हणतो की are you feeling better. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी ना त्याचा हात झटकते आणि परत त्याला म्हणते की हात लावायचा नाही. आणि त्या बेडवरनं उठून पुढे येते आणि म्हणते की लांब राहायचं माझ्यापासून. अर्णव म्हणतो की मिस इंदोर काय झालं? ईश्वरी म्हणते फसवलंय मला तुम्ही, तुमच्या घरच्यांनी सगळ्यांनी मिळून विश्वासघात केलाय माझा. अर्णव म्हणतो की काय बोलते मिस इंदोर, मी फसवलंय तुला? ईश्वरी म्हणते की हो, तुम्हाला माहित होतं हा राकेशच राजेश आहे, ह्या घरचा जावई आहे, तुमच्या बहिणीचा नवरा आहे, हे सगळं का नाही सांगितलं तुम्ही मला? हा अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तुला मी खूपदा सांगण्याचा प्रयत्न केला. ईश्वरी म्हणते की मुद्दाम मुद्दाम नाही सांगितलंस तुम्ही मला. अर्णव म्हणतो की मुद्दाम नाही सांगितलं. ईश्वरी म्हणते हो, स्वतःच्या घराची अब्रू वाचवण्यासाठी माझ्या आयुष्याचा खेळ केलात. अर्णव म्हणतो what? ईश्वरी म्हणते हो, स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी एका निष्पाप मुलीच्या आयुष्याची बर्बादी केली तुम्ही. अर्णव म्हणतो मिस इंदोर हे सगळं खोटं आहे. ईश्वरी म्हणते हे खरं आहे. ईश्वरी म्हणते मला आणि माझ्या घरच्यांना हे सगळं कळलं असतं ना तर जगासमोर तमाशा झाला असता, तमाशा. तुमच्या खानदानाची आणि तुमच्या त्या जावयाची ना थुतू झाली असती, म्हणून हे सगळं लपवून ठेवलं. अर्णव म्हणतो की मिस इंदोर माझा असा काहीच हेतू नव्हता. तेवढ्यात ईश्वरी म्हणते की बस, स्वतःची खोटी अब्रू वाचवण्यासाठी लग्न केलं तुम्ही माझ्याशी. लग्न झाल्यानंतर मी माझं तोंड बंद ठेवेल, हे सगळं सत्य जगासमोर येणार नाही. हा हा असाच विचार केला होता ना तुम्ही? अर्णव म्हणतो नाही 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 मिस इंदोर, तू काहीतरी वेगळाच विचार करते, तुझा गैरसमज झालाय. आणि इकडे ईश्वरी म्हणते की बास बास बास, इतकी कमजोर नाही आहेत मी. तुमचं आणि तुमच्या त्या जावयाचं सत्य जगासमोर येणार, मी आणणार ते सत्य जगासमोर. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. अर्णव म्हणतो मिस इंदोर माझा ऐकून घे, मी थांब इथे. अर्णव म्हणते, ईश्वरी म्हणते की मी नाही थांबणार. आणि प्रेक्षकांनो, यांच्या दोघांमध्ये आर्ग्युमेंट होती आणि ईश्वरी म्हणते सोडा मला. तेवढ्यात अर्णवला प्रेक्षकांनो जाग येते आणि तो म्हणतो की मिस इंदोर. प्रेक्षकांनो, हे सगळं जे झालेलं होतं ते सगळं स्वप्नच असतं. आणि प्रेक्षकांनो, अर्णव बाजूला बघतो तर ईश्वरी झोपेल असते आणि त्याला थोडंसं घाबरून त्याला थोडा घामही येतो. आणि अर्णव बिचारा वेगळ्याच विचारांमध्ये असतो आणि म्हणतो की मिस इंदोर अशीही रिॲक्ट होऊ शकते असा हा विचारही केला नाहीये मी. आणि प्रेक्षकांनो, त्याला थोडं टेन्शन येतं या स्वप्न बघितल्याचं आणि तो तिच्या उशाजवळ हात ठेवून आणि बिचारा झोपून जातो. आणि प्रेक्षकांनो, दोघेही झोपी गेल्यानंतर बराच वेळानंतर ईश्वरीला जाग येते आणि ती बघते तर काय, अर्णव बसूनच तिथे बेडला पाठ लावून झोपलेला असतो. प्रेक्षकांनो, ती उठून बसते आणि तिला आठवतं की राकेश कसा घागर बाजूला करून त्याचा चेहरा ईश्वरीला दाखवतो. आणि ती वल्लरी म्हणते की जावई बापू आलेत, हेही तिला आठवत असतं. आणि ताई म्हणते की राजेश, हेही ती ऐकते आणि बघते. आणि प्रेक्षकांना ताई कशी ते राजेशला भेटते हे सगळं ईश्वरीला आठवत असतं. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं आठवून ईश्वरीला खूप त्रास होतो. आणि ताई जे म्हणते ना, काय हे किती किती वाट बघायला लावली तुम्ही मला, आणि आज हे अचानक कसे काय आलात तुम्ही. आणि राजेश म्हणतो की सरप्राईज द्यायला राणी सरकार. आणि हे सगळं बघून प्रेक्षकांनो ईश्वरी खूप आणि खूप घाबरून जाते. आणि प्रेक्षकांनो, तिला पाणी प्यायचं असतं पण त्या ग्लासमध्ये पाणीच असतं, म्हणून ती तिथून उठते. आणि प्रेक्षकांनो, ती उठतेच तेवढ्यात तिला एक गोष्ट आठवते की अर्णव तिच्याकडे फ्रेंडशिपचा हात मागतो. आणि अर्णव म्हणतो की आपल्यात फ्रेंडशिप नव्हती ना, तर मग आता फ्रेंडशिप, तर आपण आता फ्रेंड्स तर होऊयात आधी. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी पण मैत्रीचा हात पुढे करते. ह्या सगळ्या गोष्टी आधी झालेल्या असतात, त्या फक्त त्यांनी इथे व्हिज्युअलाइज करून दाखवलेल्या आहेत. आणि ईश्वरी अर्णवकडे बघते आणि डोळे मोठून काहीतरी विचार करून ती त्याच्या बाजूला येऊन उभी राहते. आणि प्रेक्षकांनो, इकडे अर्णव तिच्या घरी आलेला असतो आणि म्हणतो की राकेश तुला आवडतो म्हणून तू त्याच्याशी लग्न करायला तयार झालीस. आणि अर्णव म्हणतो आता मी तुला जे काही सांगणार आहेत ना ते प्लीज शांतपणे ऐकून घे, it's matter of your life. Arnav तिला प्रेक्षकांना बऱ्याच वेळा सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे ईश्वरीला आता आठवत असतं. आणि ईश्वरी म्हणते की आमच्याच घरात येऊन माझ्या वडिलांचा असा अपमान झालेला मी सहन करणार नाही. आणि अर्णव म्हणतो की मिस इंदोर प्लीज प्लीज. ईश्वरी काही ऐकून घेण्याच्या याच्यातच नसते प्रेक्षकांनो आणि म्हणते की सर प्लीज, मला तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये, जा इथून. आणि त्यानंतर ईश्वरी आणि अर्णव हे कॅफेमध्ये भेटलेले असतात, तेव्हाही त्या राकेशने पिन मारलेली असते, तेव्हा तिचे बाबा तिथे येतात. अर्णव म्हणतो की मी काही सांगतोय ते प्लीज ऐकून घ्या ईश्वरीला. आणि तेवढ्याच तिचे बाबा प्रेक्षकांनो त्याच्या कानाखाली वाजवतात, हे सुद्धा ईश्वरीला आठवत असतं. आणि तिचे बाबा तिचा हात पकडून तिला तिथून घेऊन जातात. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं आठवून ना ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं की आपण ज्या माणसाबद्दल वाईट विचार करतोय तोच माणूस चांगला निघाला. आणि प्रेक्षकांनो, ती त्याच्या अंगावरती ब्लँकेट टाकते. याचा अर्थ आपण असं समजावं की थोडा तिचा त्याच्याबद्दलचा गैरसमज कमी झालेला आहे, यावरनं तरी असंच दिसतं आहे. आणि प्रेक्षकांनो, या राकेशचं बहुतेक लक्ष ईश्वरीच्या रूमकडेच असतं. आता ईश्वरी बाहेर येताना दिसते आहे आणि हे राकेश सगळं बघतो आहे हा तिला. आणि प्रेक्षकांनो, जिरे उतरत असताना ईश्वरीला आठवतं की तो राकेश म्हणतो मी माझ्या मित्राला तुमच्याबद्दल सांगितलं तुमच्या स्किलबद्दल सांगितलं आणि तुम्हाला नोकरी मिळाली, इतकं सिंपल आहे. आणि हा राकेश म्हणतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका, हा तुमचा गणूबाप्पा आहेत ना तुमच्या बरोबर. ईश्वरी तेव्हा म्हणते की हो. राकेश म्हणतो की मीही आहे. हे सगळं ईश्वरीला आठवत असतं प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो इकडे हा राजेश मुद्दाम नाटक करत असतो आणि म्हणतो की अहो अहो ऐकून तर घ्या माझं. आणि हे ईश्वरीने ऐकलेलं असतं. आणि हा राकेश म्हणतो की अहो मला फक्त एक महिना द्या, मी तुमचं. आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि म्हणते काय झालं. आणि हा राकेश म्हणतो अहो 3 महिन्यांचं भाडं राहिलं राहिलं म्हणून मी घरी पोहोचलो तर तेव्हा घर मालकाने माझं सगळं सामान रस्त्यावर टाकून दिलं. आणि प्रेक्षकांनो इथे ईश्वरीला त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात की राकेश कसा वागला आहे तिच्यासोबत, म्हणजे चांगलं वागण्याचं किती नाटक केलं ते. आणि ह्या सगळ्याचा तिला खूप आणि खूप त्रास होत असतो. आणि प्रेक्षकांनो अजून एक सीन दाखवलेला आहे. राकेश म्हणतो की फक्त पैसा आणि बिझनेस दिसतो त्या अर्णवला. ती ईश्वरी ऐकून घेते आणि म्हणते अर्णवला. ईश्वरी म्हणते की तुम्ही ओळखता का त्याला? आणि प्रेक्षकांनो ईश्वरीला तीही गोष्ट आठवते नाही का, जेव्हा ईश्वरी किडनॅप झालेली असते आणि अर्णव तिचा पाठलाग करत असतो. तर पाठलाग केल्यानंतर दोघं वेगळ्याच ठिकाणी पोहोचतात आणि एक गुंड तिच्या त्या अर्णवच्या डोक्यावर लाकूड मारतो आणि ईश्वरी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की सर सर. तेवढ्यात हा राकेश असतो प्रेक्षकांनो, मास्क झालेला असतो आणि तो ईश्वरीची खाली पाडून बळजबरी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि ती म्हणते की सोड सोड. आणि तेवढ्यात अर्णवला जाग येते प्रेक्षकांनो आणि अर्णव त्याला पकडतो आणि त्याचा मास्क काढण्याचा प्रयत्न करतो, पण तो त्याच्या हातातनं तिथून निसटून जातो. आणि ही गोष्ट सुद्धा ईश्वरीला प्रेक्षकांनो आठवत असते. ह्या एपिसोडमध्ये ना सगळं मागचं व्हिज्युअलाइज केलेलं आहे की कसे कसे हिला एवढे हिंट देत असताना सुद्धा हिने विश्वास ठेवलेला नाही. आणि एक दिवस तर असा येतो की राकेश त्यांच्या घरी आलेला असतो आणि रुमाल काढता काढता त्याचा तो मास्कही खाली पडतो. आणि तेवढ्यात ईश्वरी पण विचारते प्रेक्षकांनो की हा मास्क तुमच्याकडे कसा काय आला? आणि तेव्हा ईश्वरीला कळतं की जो आपल्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न करत होता तो हा राकेशच होता. आणि प्रेक्षकांनो ईश्वरीला हे सगळं आठवून त्रास होत असतो. आणि अजून एक गोष्ट आठवती की राकेश म्हणतो की आत्या हे सगळं थांबवायचं असेल ना तर फक्त एकच पर्याय आहे, आता मला एकच पर्याय दिसतोय. ईश्वरीला म्हणतो की आपण लग्न करायचं लवकरात लवकर. आणि प्रेक्षकांना इथे हॉस्पिटलमध्ये हे दोघं समोरासमोर आलेले असतात आणि राकेश म्हणतो की हाच ना तो राजर्षी अर्णव राजशिर्के काकांची ही अशी अवस्था करणारा हा माणूस इथे काय करतोय ईश्वरीजी? आणि ईश्वरीजी काकांना लवकरात लवकर आपलं लग्न झालेलं बघायचंय. आणि हा राकेश त्या काकांच्या पायाशी जातो आणि म्हणतो काका तुम्ही नका काळजी करू, आमचं लवकरात लवकर लग्न होईल. आणि प्रेक्षकांनो इकडे हा राजेश ईश्वरीला घेऊन कोणत्या तरी देवाच्या दर्शनाला घेऊन आलेला असतो आणि तिकडे नाटक करत असतो. बघा, मला ना कसं तरी गरगरल्यासारखं होतं. हे सगळं ईश्वरीला आठवत असतं. ईश्वरी म्हणते, हे भगवान. आणि ती इकडे तिकडे बघून म्हणते, अहो पण इथे फार काही नाही हो. राकेश म्हणतो, अहो हे गेस्ट हाऊस. आणि प्रेक्षकांनो, हा सगळा विचार करत करत ती खाली आलेली असते आणि तिला पाणी प्यायचं असतं म्हणून ती डायनिंग टेबलवर जाते आणि पाणी पित असते. मात्र हा राकेश तिच्यावर नजर ठेवूनच असतो हा प्रेक्षकांनो, पण त्याचा असा चेहरा आपल्याला स्पष्ट दाखवलेला नाहीये, पण जो कॅमेरा तसा दाखवत आहे त्याचा अर्थ असाच होतो की राकेश ईश्वरीवर नजर ठेवून आहे. आणि ती घाबरलेली असल्यामुळे खूप पटपट पटपट पाणी पिऊन घेते आणि तिला समजतंय की कोणी आपल्याला बघतं आहे ते, आणि ती तिथून जाण्याचा प्रयत्न करते. तर तेवढ्यात त्यांच्या हॉलचा दरवाजा अचानक उघडतो आणि ईश्वरी म्हणते की दरवाजा असा अचानक कसं काय उघडला, कोणी उघडला, तेही इतक्या रात्री. आणि प्रेक्षकांनो, ती तर आधीच घाबरलेली असती आणि तो अचानक उघडलेला दरवाजा बघून अजूनच घाबरून जाते आणि म्हणते की कोण असेल, कोणी आहेत का बाहेर. आणि प्रेक्षकांनो, ती हळूहळू आणि दबक्या पावलाने तो दरवाजा बाहेर कोणी आहेत का नाही बघते पण आणि घाबरलेली असते. आणि प्रेक्षकांनो, ती बघते बाहेर कोणी आहेत का नाही आणि तेवढ्यात ती दरवाजा लावते आणि पटकन दरवाजा लावून घेतल्यानंतर ती घाबरलेलीच असते, मागे वळून फिरते आणि वरती रूममध्ये जायला निघते. तेवढ्यात तो राकेश तिला भॉ करतो आणि ती डचकते. आणि प्रेक्षकांनो, तिला असं भॉ केल्यानंतर ती डचकल्यानंतर लगेच हा राकेश म्हणतो, हसतो आणि म्हणतो, ही कशी घाबरली हे गोड मुलगी, हा? आणि म्हणतो की त्या दिवशी निसटलाच तुम्ही आणि एक डोळा मारतो लॉजमधून ईश्वरीजी, म्हणून तर घरात आलो तुमच्या मागे मागे. आणि तो म्हणतो की चुंबकासारखं खेचून घेतलंय तुम्ही मला. आणि प्रेक्षकांनो, तिला तर त्याच्यावर खूप म्हणजे खूप संताप येत असतो आणि हसतो आणि ही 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 आणि म्हणतो ईश्वरी ईश्वरी, आणि तिला खालून वरून बघतो तो, काय करू ग मी तुझं. आणि प्रेक्षकांनो, ते चिडलेली तर असतीच. तेवढ्यात तर राकेश म्हणतो, अरे बापरे एवढा राग, माझी इंदोरी जिलेबी अशी चिडलेली चांगली नाही ना दिसत, मी परत आलोय हे अजिबातच आवडलेलं नाहीयेत का? आणि प्रेक्षकांनो, असं विचारल्यानंतर तो तिच्याकडे बघतच असतो आणि बघता बघता तो तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात ती त्याच्या कानाखाली वाजवते प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो, हा तिच्याकडे बघतो आणि तेवढ्यात ह्या मालिकेचा एपिसोड संपतो. प्रेक्षकांनो, आजची मालिका तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला आता सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच धमाल आणि ट्विस्ट आणणारे एपिसोड आता येणारच आहेत प्रेक्षकांनो.
आता कुठेही जाऊ नका, कारण अजून आपला प्रोमो बाकी आहे. आणि प्रोमोमध्ये दाखवलेत की ईश्वरी रडत असते अर्णव समोर आणि म्हणते की मला खूप भीती वाटायला लागली आता. अर्णव म्हणतो की तू आता एकटी नाहीयेस, मी आहे तुझ्यासोबत. तुला त्या राजेशला घाबरण्याची गरज नाही, तुला हात लावणं तर सोड, तुझ्या जवळही येऊ देणार नाही मी त्याला. आणि प्रेक्षकांना असं बोलून अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि तिला दिलासा देण्याचा प्रयत्न करतो. आणि तिकडे गणूबाप्पाचा आपल्याला त्यांनी एक सीन दाखवलेला आहे. त्यानंतर इकडे मामा आलेले असतात रूममध्ये आणि अर्णव मामांना म्हणतो, अर्णव म्हणतो मामा आता ताईची काळजी तू घ्यायची आणि आता त्या घर जावयाची काळजी मी घेणार, कारण खूप दिवसांनी आलायत ना तो, he deserve a special welcome. आणि मामा म्हणतात की नक्की काय करणार आहेस तू? प्रेक्षकांनो, अर्णवच्या डोक्यात नक्की काहीतरी शिजतंय हं. ते आता आपल्याला उद्याच बघायला भेटल, त्यामुळे तुम्ही उद्याचा एपिसोड नक्की बघा. आता तुम्ही काळजी घ्या आणि बाय बाय.